नमस्कार. निश्चितच तुम्ही याला ओळखलं असेल, हे आहे पेरू. मुळामध्ये ग्रामीण भागामध्ये याला आपण जाम देखील संबोधलं जातं. हे जे वृक्ष आहे ते अनेक रोगांवरती देखील आपल्याला उपयुक्त आहे. आपण याआधी फक्त पेरू हा खाण्यासाठीच वापरत होतो, मात्र आज आपण याचे उपयोग पाहणार आहोत. ज्या व्यक्तींचे दहाड किंवा दात हलत असतील, दात ठिसूळ झाले असतील, त्या व्यक्तींनी रोज सकाळी 2 पाने बारीक चावून त्याचा रस गिळल्या असता दात देखील याने मजबूत आपल्याला होत असतात. त्याचबरोबर अनेक व्यक्तींना मुख दुर्गंधी, मुखाचा वास येणे, तोंडाचा वास येणे ही देखील समस्या मोठ्या प्रमाणात असते. त्या व्यक्तीने देखील या झाडाचे 2 पानं खाल्ले असता त्यांची दुर्गंधी देखील दूर होत असते. त्याचबरोबर अनेक आपण पाहत असतो की पोपट हा लवकरात लवकर आकलन करण्याची शक्ती पोपटामध्ये असते. अर्थातच पेरू आपण खाल्ले असता आपल्या लहान मुलांची आणि किशोरवयीन मुलांची बुद्ध्यांक देखील वाढवण्यास यामध्ये मदत होत असते. त्याचबरोबर ह्या पेरूच्या झाडाचे आपण एखाद्या व्यक्तीची अर्ध सीसी, अर्ध डोकेदुखी जर एखाद्या व्यक्तीला असेल तर हा पेरू आपण उगाळून तो आपण गोमित्रामध्ये किंवा अगदी पाण्यामध्ये उगाळून त्या भागावरती लावल्या असता आपल्याला अर्ध सीसीला देखील मोठ्या प्रमाणात आराम पडत असतो. अशा पद्धतीने हे उपयुक्त झाड आहे, याचा निश्चितच आपण आपल्या जीवनामध्ये उपयोग करून घ्यावा.